छत्रपती संभाजीनगर येथे लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आगमन झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगर ते सिल्लोड रस्त्यावर मुख्यमंत्र्यांचे पुष्पवर्षाव, त्याचबरोबर जेसीबीतून पुष्पहार टाकून स्वागत करण्यात आले आणि यामुळे कार्यक्रमस्थळी येण्यासाठी उशीर झाल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थित महिलांसमोर नतमस्तक होऊन माफी मागितली. सिल्लोड शहरात काढण्यात आलेल्या रोड शो दरम्यान सिल्लोड शहराला जणू यात्रेचे स्वरूप आले होते. त्याचबरोबर सिल्लोड येथे आयोजित मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमास महिला भगिनींची प्रचंड प्रमाणात उपस्थिती होती. मुख्य कार्यक्रमासाठी भव्य दिव्य असा डोम उभारण्यात आला होता. त्याचबरोबर आपल्या लाडक्या भावाला भेटण्यासाठी महिलांनी प्रचंड गर्दी केली होती. मुख्यमंत्र्यांचे सभास्थळी आगमन होताच त्यांचे प्रचंड जल्लोषात स्वागत करण्यात आले. सभेला येण्यासाठी मुख्यमंत्र्यांना तब्बल तीन ते चार तास उशीर झाला होता आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सभास्थळी नतमस्तक होऊन महिलांची माफी मागितली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अख्ख्या महाराष्ट्रात सुरू केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या योजनेची माहिती देण्यात आली आणि त्याबद्दल पंतप्रधानांनी माझ्या पाठीवरती शबासकीची थाप देऊन माझा उत्साह वाढवला आणि दर महिन्याला माझ्या बहिणींसाठी पंधराशे रुपये माहेरचा आहेर म्हणून कायमस्वरूपी मिळणार आहे, अशी माहिती देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. मुख्यमंत्री होण्या अगोदर मला एकच बहीण होती, परंतु मुख्यमंत्री झाल्यानंतर मला तुमच्या स्वरूपाने लाखो बहिणी मिळाल्या आहेत आणि याबद्दल मला आनंद होत आहे, असे देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. Akbar Khan, M C N News, Sillod.